tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
किशोर बोंद्रे यांनी नंबर दिला होता आपला.
किशोर बोंद्रे.
हां.
बर, हां.
ते आपलं TVSचं इथं मी गावाकडनं आलतो धाराशिववरनं
बर.
परवाच्या दिवशी.
बर.
गाडीचे 4 हप्ते पेंडिंग होते.
नाव काय दादा तुमचं?
सुहास पाटील, म्हणजे कोकाटे पाटील.
सुहास पाटील.
हां.
बर.
तर आलो होतो तर त्यांनी दगडूशेठपासून आपली गाडी उचलली नाही का, TVSचं फायनान्स आहे.
बर.
मग ते बोलतात आता की सगळं नील करून टाका, म्हणजे पूर्ण जेवढी अमाऊंट आहे तेवढी भरा आणि गाडी घेऊन जावा.
प्रॉपर कुठला आहे तू?
मी का परांड्यामधला आहे.
हां. परंडा.
हो.
अच्छा. आणि इथे पुण्यात काय करतो?
पुण्याला नाही आहे, मी गावीच असतो. पण ते नाही का मामाच्या मुलीचं लग्न होतं आणि मी ते जेवढी अमाऊंट आहे का आपली हप्ते थकलेली तेवढी भरतो बोललो मी त्यांना.
हं. गाडी कुठून उचलली?
दगडूशेठपासून आता कल्याणी नगरच्या ऑफिसला आहे मी.
तिथे कशाला गेलो?
हॅलो,
तिथे कशाला गेलो होतो?
आवाज आहे ना हो सर?
तिथे कशाला गेलो होतो?
तिकडे का ते दर्शनाला आम्ही फॅमिली गेलो होतो नाही का.
अच्छा, बर. 4 हप्ते पेंडिंग मध्ये आहेत.
हो.
कुठली गाडी आहे?
TVS.
TVS का?
हो.
TVS star.
हां, TVS star.
बर. कधी घेतलेली गाडी?
2023मध्ये घेतली.
2023 मध्ये गाडी घेतलेली का? मग एक वर्ष पण नाही झालं आणखी गाडीला.
नाही
मग एवढ्या लवकर 4 हप्ते पेंडिंग मध्ये काय काम करतो इथे?
नाही नाही नाही, पुणे गावीच असतो, पण थोडं नाही का थोडं प्रॉब्लेम आले होते मध्ये फॅमिलीमध्ये, हां त्याच्यामुळे राहिलेले.
अच्छा.
नाही सॉरी सर, 2022मध्ये गाडीला झाले 17-18 महिने सर.
मग 2023 मध्ये घेतला म्हणलं गाडी तो.
नाही सॉरी, ते घेतली नाही का 16 डिसेंबरच्या एंडिंगला असं काहीतरी घेतलेली गाडी.
बर. बर. मग आता?
तेच ते आपण नाही का जेवढे हप्ते आहेत का तेवढे त्यांना द्यायला तयार आहे आपण.
हां.
तर ते बोलतायत सगळेच फोर क्लोज अमाऊंट पाहिजे ना मला.
हं. हप्ता कितीचा आहे?
4196 रुपये.
41 हप्ता आहे का?
हो, 96 म्हणजे 4200 रुपयाचा.
4200 रुपये हप्ता आहे. गाडी उचलून किती दिवस झालं?
परवा उचलली, पण ते लग्न काल लगीन होतं ना त्यामुळे इकडं.
4 हप्ता पेंटिंग मध्ये म्हणलं आता त्याचा रेपो बिपो सगळं करणार ते.
हां. सॉरी.
4 हप्ते पेंटिंग मध्ये गाडी उचलून घेऊन गेल्या म्हणलं त्याचा रेपो चार्ज पण द्यावा लागेल त्यांना आता.
चार्ज का?
हां, रेपो चार्ज असतो ना त्या कंपनीवाला TVSचं.
असतंय, पण ते असं नाही का परत लास्टला आपण आता आपण नाही का हे तिकून गोळा करून पैसे द्यायला लागलो ना त्यांना.
बरं, मग काय म्हणाले त्यांनी?
हां, ते बोलतायत सगळेच हप्ते नाही का. सोलापूरचा एक मॅनेजर आहे. हॅलो हॅलो, स्वप्नील म्हणून, स्वप्नील गायकवाड.
हां हां हां.
तर ते बोलतात की ते हप्ते सगळं हप्ते नाही पाहिजे, सगळेच अमाऊंट पाहिजे आपल्याला.
सगळं म्हणून म्हणजे
म्हणजे जेवढी राहिली का आपली.
गाडीचे टोटल हप्ते?
हां हां,
आता किती हप्ते आणखी टोटल?
टोटल 42,000 रुपये.
42. मग 4 हप्ते पेंटिंगमध्ये आहे म्हणलं आता ते तसं म्हणतात का? गाडी कोणाच्या नावावर आहे?
हां, आईच्या नावावर आहे.
आईचं नाव?
शांताबाई बाबुराव कोकाटे.
तुझं?
सुहास बाबुराव कोकाटे.
सुहास बाबुराव कोकाटे.
हां.
पुण्यामध्ये काय काम करतो?
पुण्यामध्ये नसतो सर, शेती करतो मी गावी.
मग गाडी कुठली पासिंग आहे?
25च आहे आपलं धाराशिवचं.
मग तिथून गाडी इथं कसं काय उचलली तर?
काय माहिती आहे, ते आले आणि डायरेक्ट उचलले. आम्ही दर्शनाला गेलो होतो, चौघजण होतो, दोन गाड्या होत्या आमच्यापाशी.
हां, चेक केलं का? रिकव्हरीवाले उचललेत का दुसरे कोण उचलले? चेक केलं का?
नाही, रिकव्हरीवाल्यानेच उचलली. झालं आहे बोलणं सर.
चेक केले का?
हो हो, इथं ऑफिसच्या खाली सर आम्ही.
ऑफिसच्या खाली आहे का?
हो.
बरं ठीक आहे. त्यांचं म्हणणं काय आता?
ठीक आहे, तसं म्हणणं आहे त्यांचं की सगळं ते इथले काय बोलत नाहीत, इथले बोलतायत तुमच्या मॅनेजरशी बोलून घ्या सोलापूरच्या.
बरं, सोलापूरचे मॅनेजर काय म्हणतात?
ते म्हणते सगळंच पेमेंट भरावं लागेल तुम्हाला.
सोलापूरचं मॅनेजर का?
हां.
काय त्या मॅनेजरचं नाव?
स्वप्नील गायकवाड.
स्वप्नील TVS शोरूमचं मॅनेजर आहे का?
गायकवाड. हो, तिकडचा.
काय रिकव्हरीचं?
हां, रिकव्हरीच ना ते म्हणजे नाही का आपलं हप्त्यासाठी नाहीत का येत.
अच्छा, कुठलं कुठलं फायनान्स तुझं?
TVS.
TVS finance. बरं, अच्छा, TVS finance आहे का?
हो. हां,
बरं ठीक आहे. मग आता काय मदत करू तुला?
म्हणजे मदत अशाला आपल्याला अशी हवी होती की <clears throat> आपण जेवढी अमाऊंट आहे का त्या हप्त्याची, 4 हप्त्याची, तेवढी भरून गाडी मला हवी, बाकी काही नाही.
बरं, मग ते काय म्हणतात?
ठीक आहे, तो तसा बोलतो ते मॅनेजर स्वप्नील गायकवाड की सगळेच भरावं लागतील पैसे.
त्या मॅनेजरचं नाव काय?
स्वप्नील गायकवाड.
स्वप्नील गायकवाड का?
हां.
मॅनेजरचं नाव स्वप्नील गायकवाड, आठवण ठेव. आणि नंबर सांग स्वप्नील गायकवाडचा. सांग नंबर.
एक मिनिट काढतो.
हप्ते भरायचे ना, कशामुळे भरलं नाही?
प्रॉब्लेम होता हो सर.
बरं.
93 70
93 70
51 65 17.
51 65 17. Swapnil Gaikwad TVS finance manager आहे का?
हो.
आणि तुझं?
सुहास कोकाटे.
सुहास कोकाटे. बर, बघतो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर.
बोला की.
स्वप्नील गायकवाड बोलतोय का?
हा बोला.
ते सुहास कोकाटेचे माझ्याकडे कंप्लेंट आले, त्याचा काय विषय आहे?
तुझी गाडीचे 5 हप्ते पेंडिंग आहेत.
अच्छा, 4 हप्ते म्हणला मला तो.
नाही, 5 हप्ते पेंडिंग आहे.
बर, हां.
3 महिन्यापासून त्याला हप्ते भरा म्हणलं तर ते एक एक हप्ता भरतात.
काय म्हणतोय तू?
3 महिन्यापासून सांगितलं त्याला की बाबा पूर्ण पैसे भरा,
बर बर हां.
मार्च महिना चालू आहे, केस नॉर्मल कर.
बर.
ते काय म्हणतोय, मी पुढच्या महिन्यात लोन क्लिअर करतो, दंडासहित पैसे भरतो,
बर बर हां.
पण पुढच्या महिन्यात एकच हप्ता भरतोय.
अच्छा.
त्याची गाडी आता पुणे ऑफिसला रेपो एजंटनी पकडली.
बर बर हां.
त्याचं कन्फर्मेशनसाठी आम्हाला फोन केला की बाबा अशी अशी धाराशिवची गाडी आहे, या गाडीचे 5 EMI pending आहे. म्हणलं हो आहे म्हणलं, ठीक आहे. आम्ही ती गाडी इथं पुण्यात पकडली म्हणलं दगडूशेठ परिसरात.
हं, हं.
आता इथं जोपर्यंत आमच्यासमोर केस होती त्यावेळेस आम्ही एक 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 EMI घेत आलो. त्याला सांगितलं की बाबा भरत जा भरत जा, ते काय भरत नव्हता.
बर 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 बर.
हां, त्याचे 15 का 20 हजार माफ करून त्याला 45,000 भरा म्हणलं, 20,000 वरती सोडतो म्हणलं.
म्हणजे पूर्ण अमाऊंट आता भरा म्हणताव का?
हां, नाही नाही, काय झालं 2 महिन्याखाली तिने काय म्हणला, 5 हप्ते पेंडिंग आहे, तिथल्या FCचा त्याचा इश्यू होता.
हां. बरं, हां.
ते 3 महिन्यापासून काय करतंय, हप्ता द्यायच्या टायमाला त्या जुन्या माणसाचं नाव सांगतंय,
कोण जुना माणूस?
शैलेश साठे म्हणून आहे पुणचा,
तो कोण होता माणूस?
कंपनीत कामाला होता आपल्या, त्याच्याकडे पैसे दिले.
बर, हां.
आता काय असतंय, पोरांना टार्गेटसाठी 1-2 केसेस कमी पडले की ते खिशातले पैसे टाकून काम करतात, नंतर कस्टमरकडनं पैसे घेतात.
बरोबर बरोबर. बरोबर.
आता ही गोष्ट या कोकाटेला माहीत होतं, यांच्या पैशावरनं काहीतरी विषय झाला.
हं,
माझ्यापर्यंत जेव्हा गोष्ट आली तेव्हा आम्ही त्याला 2 वेळा स्टेटमेंट पाठवलं वेगवेगळ्या महिन्याचं,
हं. अच्छा.
आणि त्यांना लाईनवर घेऊन पण बोललं. मग त्या टायमाला हे काय करणार, एक हप्ता टाकणार, बघू पुढच्या महिन्यात नील करतो, परत पुढच्या महिन्यात काय करणार, परत त्या पोराचं सांगणार आम्हाला असं झालं तसं झालं. मग ज्यावेळेस आम्ही त्याला लाईनवर घेतलं होतं त्या टायमाला हे दोघं काय बोलत नाहीत एकमेकाला, आणि हप्ता द्यायच्या टायमाला यांनी त्याचा विषय सांगताय.
बर बर.
हे 2 महिने सलग झालं चालू होता. मी म्हणलं जाऊ दे बाबा, एक एक हप्ता भरायला आहे.
हं. हं.
मग मार्च महिन्यात त्याला काय सांगितलं, बाबा तुझे 5 EMI pending आहेत, तू भरून घे, मार्च महिना आहे, तुझी गाडी धरली तर मी तुझी मदत करू शकत नाही.
बर.
त्या टायमाला म्हणला मी दंडासहित पैसे भरतो म्हणला, स्टेटमेंट पण घेतला आणि एकच हप्ता भरला, ते पण पळून पळून.
सोलापूरमध्ये कुठे ऑफिस तुमचं?
सिटी पार्क हॉटेल 4 पुतळा चौक.
City park. अच्छा, प्रॉपर कुठले तुम्ही?
हो,
प्रॉपर कुठले तुम्ही?
सोलापूरचे
सोलापूरमध्ये कुठे?
सेटलमेंटमध्ये.
सेटलमेंट चौक का? अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांना सहकार्य करा. 5,000 5 हप्ता भरायला तयार आहे त्यांना आता.
आता काय माहिती आहे का विषय, गाडी धरली हेड ऑफिसच्या माणसानं,
ऐकून तर घ्या, त्याचं मला डिटेल्स पाठवा त्या पोराचं. मी धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे, सोशल मीडिया पूर्ण भारतात काम करतो.
मी ओळखतो तुम्हाला, ऐका.
एक मिनिट ऐकून तर घ्या फक्त माझं.
हां
त्याला 5 हप्ते घ्या त्याचे,
हां, माझ्या हातात नाही हो साहेब ते.
बघा सहकार्य करा त्याला. माणूस काय आता ते होत असते त्यामध्ये, आता सगळे पैसे एकदा भरा म्हणल्यावर कुठं होत आता.
माझ्या हातात मी माझ्या ऐका की, माझ्याकडे केस असलीच ती ना मी केलो असतो ना, ॲडजस्टमेंट केलीच की एवढे दिवस. आता पुण्या लोकेशनला गाडी धरल्यावर मी काय करणार आहे? हेड ऑफिसच्या लोकांनी गाडी धरली आहे,
तुमच्याकडे जर पैसे आले, हप्ते भरले, गाडी सोडून द्या म्हणून संपला विषय, रेग्युलरमध्ये येईल ते आणखीन हप्ते.
तसं होत नाही.
आता 5 हप्ते पेंटिंग असल्यामुळे गाडी उचलायला गेलेत ना.
हां,
मग आता 5 हप्ते पेंटिंगसाठी तुम्ही डायरेक्ट सगळे पैसे भरा म्हणलं कुठल्या कायद्यात आहे मला सांगा?
आहे की लिहून घेतले की तसं त्याच्याकडे ॲग्रीमेंट असते की आमच्याकडं.
कुठल्या कायद्यामध्ये आहे? कसं कधी लिहून घेतले? कुठल्या गाडी काढताना शोरूममधून असा ॲग्रीमेंट असतंय का?
हो हो, असतंय असतंय, त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत.
ॲग्रीमेंट नसतं मलाच नका शिकवत होता, सगळं कायदा मला माहिती आहे. रोजचे असे 12 भानगडी मलाकडे येतात.
मला पण माहीत आहे सगळं. ऐका, तुम्ही मला माझं काम करायचं शिकवू नका.
हां, काय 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 काय?
काय तेच सांगालो, तुम्ही मला माझं काम करायचं शिकवू नका. तुम्ही काय म्हणाला, असलं कुठलं कायदा आहे?
हां, अरे कायदा मला माहिती आहे ना, कायदा म्हणून सांगतोय मी.
मी पण सांगलो ना माझ्याकडे ॲग्रीमेंट असतंय म्हणून, आणि गाडी पुणे लोकेशनला धरली आहे की मग आहे म्हणून तर सांगालो ना तुम्हाला.
ॲग्रीमेंट कुठला ॲग्रीमेंट आहे मला सांगा? काय कायद्यामध्ये असे आहे का की का आता तुम्ही? नाही नाही, हे चुकीचं आहे, असं नसतं, लक्षात ठेवा.
चुकीचं नाही हो साहेब, ऐका 2 मिनटं ऐका की.
ॲग्रीमेंट गाडी काढत असताना, गाडी आपण काढत असताना ॲग्रीमेंट असं लिहून घेत नसतात, लक्षात ठेवा. आता तुम्ही नवीनच सांगाल ॲग्रीमेंट आहे म्हणून.
माझ्याकडे ॲग्रीमेंट आहे म्हणूनच सांगालो ना मी, त्याचं प्रूफ देऊ शकतो.
आता शोरूमची गाड्या काढला तर मी 10 गाड्या काढला, माझ्या घरात 10 गाड्या आहेत, तर मी ॲग्रीमेंट असते का?
प्रत्येक फायनान्सचं नियम वेगवेगळं असतं हो साहेब.
नाही नाही, कुठलं म्हणजे TVSला असं ॲग्रीमेंट आहे का?
हां, TVS कंपनीचंच फायनान्स आहे हे.
अच्छा, TVS फायनान्सचं म्हणजे ॲग्रीमेंट.
हां, आणि गाडी असं नाही, ऐका 2 मिनटं.
हां,
मीच जर तुम्हाला 10 वेळा पळवलो आणि पळून पळून हप्ता दिलो आणि दुसऱ्या लोकेशनला जर गाडी धरली, तुम्ही काय करणार आहे?
नाही नाही, पहिल्या अगोदर पळवले का त्यांना तुम्हाला?
वर्ष झालं पळत होतो माणूस, विचारा की त्याला. आता गेल्या महिन्यात दारू पिऊन पडला होता त्याने.
असं आहे का? मग असं असं सांगा ना मला, असं सांग ना, मला असं सांगा ना, तुम्ही 5 महिने भरले नाही तर आता पुढचे पण हप्ते घ्या पाहिजे असं सांगा ना.
ऐक, हां, आणि गेल्या महिन्यात दारू पिऊन पडला होता त्याने घरात.
अच्छा.
त्याला उठवायला तर आमचं माणूस जाऊन उठवायला तर उठवायला तयार नाही. मग शेवटी त्याच्या काकाला सांगितले की बाबा पैसे भरायला लाव त्याला. विचारा की त्याला तुम्ही.
हं, हं. मला वाटलं की रेग्युलरचे 5 पेंटिंग आहे म्हणून.
नाही नाही नाही, तसं नाही. हे वर्ष झालं पळवापळवी चालू आहे ही. गेल्या महिन्यात त्याला समजून सांगितलं व्यवस्थित की बाबा तू 5 हप्ते तर भर, ते पुढचं बघू.
हां,
पेंडिंगचे 5 भर, मार्च महिना चालू आहे.
बरं
पळवणार पळवणार 30-31 तारीखला एक हप्ता भरणार,
बरं.
असं करणार आहे. आणि आता पुण्यात गाडी धरली की म्हणताय मी 2 हप्ते भरतो, 3 हप्ते भरतो. मी त्याला हेच सांगितलो की माझ्या हातात विषय नाही राहिला, माझ्याकडे जोपर्यंत होतं तोपर्यंत मी तुला सांभाळून घेतलेलं आहे म्हणलं.
हं.
आता पुण्यात गाडी धरल्यावर मी त्यांना कसं सांगू? त्याचं ट्रॅक तर चेक करणार आहे कंपनी, स्टेटमेंटला ट्रॅक असतंय कंपनीचं.
बरोबर.
मग त्याच्यावरनं मी कसं रिक्वेस्ट करणार आहे की बाबा हिने 5 हप्ते भरते गाडी सोडा. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा याच्याकडे पोरं जातात ना, कंपनीचं एक ॲप असतंय, त्या ॲपमध्ये हिने जे म्हणताय का ते फीडबॅक अपडेट करतात ते, मग ते दिसतंय क्लिअर कट सिस्टीमला तिथं.
गार्डन आहे का इकडे? गार्डन आहे का? हं, हं. ठीक आहे, मला माहित नाही तुम्ही 5 पहिले एक वर्षभर पळवते, मला वाटलं 5 रेग्युलरचे असेल तर मग करा म्हणतो. मग त्याला पाठवून देतो ऑफिसला, त्याला काय मार्ग काढता येईल बघा, सहकार्य करा त्याला.
त्याला काय सांगितलं मी, आता झटकीपट काय होणार नाही.
हां.
ती काय करायला गाडी धरले की उठकी सूट फोन कर, घाई गडबड करायला. मी म्हणलं हे बघ, तुला एक तर तुझी गाडी निलावमध्ये मिळेल कमी पैशामध्ये, नाहीतर मग तू दंडाची रक्कम तुला मी माफ करून देतो, तुला 45,000 रुपये भरायला लागतील.
हं. मग त्याला आता सोलापूरला यावं लागेल त्याला आता.
हां, सोलापूरला यायला लागेल, पण हे झटकीपट होणारे विषय नाही.
निलावमध्ये गाडी, रेपोची गाडी निलावमध्ये जाते आता सगळं आता.
हां, 45 दिवसांनी निलावमध्ये तुला कमी किमतीत काढून देतो म्हणलो, किंवा तुला जर लगेच गाडी पाहिजे असेल तर मी तुला दंडाची रक्कम कमी करून देऊ शकतो.
बर.
म्हणजे जवळपास 20,000 रुपये दंड आहे गाडी घेतल्यापासून चेक बाउन्स केलं.
ठीक आहे, त्याला काय करतो, त्याला पाठवून देतो. काय मार्ग काढता येईल त्याला सहकार्य करा त्याला.
हां.
हां, बोला ना.
अरे तुझे एक वर्षभर झालं म्हणतो तू त्यांना फिरवतोय, असं कुठं असते का रे?
अहो, फिरवत नाही आहे मी. लास्टचा पण हप्ता त्यांना दाखवतो. 2 हप्ते मागच्या मागच्या महिन्याचा हप्ता दिलेला आहे त्यांना.
हां
फिरवण्याचा विषय नाही. ज्यांना हप्ते दिले त्यांना कॉन्फरन्सवर घेऊ का मी?
हां,
त्यांचं ते एम्प्लॉई येतो ते.
ठीक आहे, त्यांना बोललोय मी. तर त्यांच्या ऑफिसला, तिथे ऑफिसला जाऊन त्यांच्या काय ते विषय मिटून टाक.
हां हां, ऑफिसलाच आहे मी इथं आता.
तिथं ऑफिस नाही, सोलापूरच्या ऑफिसला आहे म्हणते तुला.
होय.
हो ठीक, जा तिथं सोलापूरच्या ऑफिसला जा, तिथं काय विषय होते पूर्ण पैसे तर कम करतील ना, काय ते मार्क काढेल तुला.
ते आता
ठीक आहे.
बरं.